नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत मोठा पक्षप्रवेश झाला आहे. तब्बल हजारो कार्यकर्त्यांनी यावेळेस एकनाथ शिंदे यांना सोडचिठ्ठी देत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मातोश्रीवरून उद्धव ठाकरेंचे हस्ते शिवबंधन बांधून या ठिकाणी शिवसेनेत पक्षप्रवेश केला आहे. त्यामुळे हा एकनाथ शिंदे यांना मोठा धक्का मानला जात आहे. तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी ही मोठी आनंदाची बातमी या ठिकाणी समोर येत आहे. तर मित्रांनो, सविस्तर बातमी आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. संपूर्ण व्हिडिओ पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर जाणून घेऊया सविस्तर बातमी. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महापालिका निवडणुकीचे बिगुल या ठिकाणी वाजलेले आहेत. भारतीय जनता पार्टी असेल किंवा शिंदेंची शिवसेना असतील, हे महाराष्ट्रामध्ये फोडाफोडीचं राजकारण केलं, इतर पक्षातील नेते फोडले आणि त्यांना आपल्या पक्षात प्रवेश देऊन दुसरे पक्ष कसे कमजोर करता येईल याकडे त्यांनी लक्ष दिलं. मात्र आता इतर पक्षातून आयात केलेल्या उमेदवारांना या ठिकाणी भाजप असतील किंवा शिंदे गटातील शिवसेना असतील यांनी तिकीट वाटप केले आहे. त्यामुळे या पक्षातील नाराज कार्यकर्ते आता नाराज झाले आहेत. आयत्यावेळी बाहेरून आलेल्या लोकांना, उपऱ्या लोकांना भाजप असतील किंवा शिंदे सेना गटातील नेत्यांनी या ठिकाणी तिकीट दिल्यामुळे निष्ठावंत कार्यकर्ते संतापले आहे आणि या ठिकाणी संपूर्ण पैशाचा खेळ चाललेला, पैशाच्या जोरावर तिकीट वाटले जात आहेत असा आरोप या कार्यकर्त्यांनी केला आहे. त्यामुळे आता या ठिकाणी निष्ठावंत कार्यकर्ते पक्षाला सोडचिठ्ठी देत उद्धव ठाकरेंच्या मातोश्रीवर पक्षप्रवेश करताना दिसत आहे. याच संदर्भातील एक महत्त्वाची घडामोड आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. शिंदे गटातून शिंदे गटाला मोठा धक्का बसलेला आहे. हजारो कार्यकर्ते, संपूर्ण शाखाच या ठिकाणी शिंदे गटाला सोडचिठ्ठी देत त्यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत जाहीरपणे पक्षप्रवेश केला आहे. कांदिवली पूर्व विभाग क्रमांक अठ्ठावीसमधील हनुमाननगर येथील शिंदे गटाच्या महिला शाखा संघटक अश्विनी पवार, उपशाखा प्रमुख भरत पाटील, विनोद गुजर, विजय यादव, गणेश खंदारे, महेश शर्मा, सुधाकर पाटील यांनी मातोश्री येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी त्यांचे सर्वांचे स्वागत केले आहे. यावेळी विभाग प्रमुख संतोष राणे, उपविभाग प्रमुख प्रशांत कोकणे तसेच इतर पदाधिकारी उपस्थित होते. या पक्षप्रवेशामुळे मित्रांनो, शिवसेना पक्षाची ताकद वाढेल का? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.